जय सेवालाल. म आकाश सुभाष जाधव, काँग्रेस पक्षेरो राष्ट्रीय प्रवक्ता तथा नांदेड जिल्हार किनवट तालुकार माजी आमदार कॉम्रेड सुभाष जाधवरो छोरा. म मार वळख देतुणाच ई स्पष्ट कर देरो छू की म कुणसे विचारधाराती आऊ छू. आज म आपणे समू व्हिडिओ माध्यमेती एर सारू आयो छू की महाराष्ट्र राज्य माई जे तमाम बंजारा बांधव छ, आपणे ST आरक्षणेर न्याय हक्केर लढाई सारू जे हमार तमाम माता बहने आज मोर्चा, उपोषण, आंदोलनेर माध्यमेती संघर्ष कररी छ, तमेन सेन मारो जय सेवालाल, जय वसंत. दोस्तो, ई व्हिडिओ बनायेर कारण काई? तो आज महाराष्ट्र माई बंजारा समाज ST आरक्षणेर सारू तीव्र संघर्ष कररो छ. आज जवळजवळ प्रत्येक जिल्हा माई लाखेर संख्याती आपण मोर्चा काढरेचा. जवळजवळ प्रत्येक जिल्हा माई आपण बंजारा योद्धा स्वयंस्फूर्तीती उपोषण कररेच. ई का कररेच? लारेर मिनार 2 नोव्हेंबरे माई ई महाराष्ट्र राज्य सरकार हैदराबाद गॅजेटियरेर आधारे पर्या मराठा समाजेन कुणबी मराठा केन OBC जातेरो आरक्षण एक शासन निर्णय निर्गमित करन काढी छ. वोच हैदराबाद गॅजेटियरे माई बंजारा समाज ई आदिवासी माई छ, असो करन उल्लेख छ. आणि जना ई वात महाराष्ट्र माईर तमाम बंजारा भाई बहिणेन समजी, तो तळेगाळेरो घटक जो समाजेरो छ, वो पेटन उठगो आणि एक राजकीय चेतना अचानक निर्माण वेगी आणि स्वयंस्फूर्तीती बंजारा समाज, बंजारा बांधव रस्ता उतरगो. आज जवळजवळ प्रत्येक जिल्हा माई महाराष्ट्रेर आपण लाख लाख भरेर मोर्चा निकळे छ. जालनारो मोर्चा ऐतिहासिक रो सेर पहिले, बीडेरो मोर्चा रो, म जे भागेती आऊ छू किनवट, जे पहिलेरो आंध्र प्रदेशेरो भाग र, आदिलाबाद ई ओमायरोच एक ई र, ओत लाखभर लोकुर मोर्चा तालुका स्तरे निकळो. पछ हरेक जिल्हा मा यवतमाळेन निकळो, बुलढाणान निकळो, सोलापुरेन निकळो, धुळेन निकळो, पुणान निकळो. महाराष्ट्रेर जवळजवळ प्रत्येक जिल्हा माई मोर्चा उत्स्फूर्तपणाती निकळे छ. येरो नेतृत्व कोण किदो? तो समाजेरो जो हेटेरो घटक छ, जो मुख्य समाजेरो मनक्या छ, जो आपणे न्याय हक्केर सासीच जेन गरज छ, कोई राजकीय नेतृत्व न लेता स्वयंस्फूर्तीती आपणे संघर्षेर, आपणे मोलमजुरीर हातेर पिसा तोडताणी, हातेर घरेर बाटी बांधन लोक मोर्चा उपोषण आज कररे छ। आज जवळजवळ प्रत्येक तालुका स्तरेमाई, प्रत्येक जिल्हा स्तरेमाई जो बंजारा योद्धा छ, जे हमार युवा बांधव छ, जेन वाटरो छ का आपणेन आरक्षण मळेन चावच, ऊ जागन उठगो छ, ऊ स्वयंस्फूर्तीती 6-6, 7-7 दन उपोषण कररो छ। आजही काही जागे उपोषण चालू छ। जवळजवळ 5 ते 6 लोक बंजारा भाई मार बलिदान देदने छ या आरक्षणेर लढाईमाई। तरी ई राज्येर सरकार, जे स्वतः हिंदुत्ववादी सरकार कच, ऊ योग्य ते दखल लेन तयार छेई। आजही चर्चा सारू आपणेन निमंत्रण सरकार दिनी कोनी छ। आपण जतराई उपोषणेन बेटे ते बंजारा योद्धा, उंदून साधा कलेक्टर स्तरे पर्या कोई निमंत्रण सकट आये कोनी क येर हम आंग शासन दरबारी काही हम करिया। आणि अतरा लाखेर संख्याती जना बंजारा समाज रस्ता प आरो छ, तो येर दखल ई सरकार लेन तयार छेई। अब आरक्षण आणि सरकार ही एक लढाई खूप सालेती प्रत्येक एमाई लोकशाही चालती आईच। लोकशाही जे लोकतंत्र छ, ओमाई जे सरकार रच आणि जे नेतृत्व रच, वोर उपर्या न्याय देरो पूर्णपणे अवलंबून रच। या तो ऊ तमारो नेता रेणो, तमार विचारेर नेता रेणो, या तो पच तमार समाजेर राजकीय ताकद अतरी रेणो क तम उंदून बदलेर क्षमता रकाड सको, जना ई सरकार किंवा नेतृत्व तमार दखल लेतो रच। मित्रो, महाराष्ट्र माई वेरोच काई का आपण जवळजवळ 30-40 मतदारसंघ निर्णायक छा, परंतु महाराष्ट्र सत्ता परिवर्तन करे सारू कधीतरी आपण कमी पडाचा काही, ही राज्य सरकारेर जे काही आज आपणे बद्दल भूमिका वाटरी छ, ओपरती वाटरच। मार केणो अतराच छ का आपण मराठा समाजेर आंदोलन आणि मराठा समाज आज प्रस्थापित समाज रेर बाद बी उंदून ओबीसी करण आरक्षण ही सरकार का दिनी, येर पार्श्वभूमी आपण समजन लेणो गरजेर छ। मराठा समाज येरो कम, ये महाराष्ट्र माई 150 ऊपर आमदार छ, 20 ऊपर खासदार छ। अबे लोगु उंदूर 13 ते 14 मुख्यमंत्री वेगे छ। ये मराठा समाजेर राजकीय ताकद खूप मोठ छ आणि लारेर लोकसभा निवडणुकेन ये बीजेपी पक्षेन ई मराठा समाज दिकाळ दिनो छ। तो वोर धाकेती उंदून हैदराबाद गॅजेटियरेर आधारे पर्या आज कुणबीरो ओबीसीरो आरक्षण उंदून मळगोच. देखो, आपण समजन लेणो गरजेर रिय, मराठा आणि बंजारा ये दोई वेगळे समाज छ, उंदूर राजकीय ताकद वेगळं छ. वोर विपरीत आपण काई छ, तो आपण तीन आमदार छ इनमिन, ओमाईती एक कॅबिनेट मंत्री छ, एक राज्यमंत्री छ, एक सरकारे माईरो आमदार छ, एक विरोधी पक्षेरो विधान परिषद सदस्य छ आणि एक आपणे समाजेरो धर्मगुरु राज्यपाल नियुक्त आमदार छ, विधान परिषद सदस्य छ. तो उंदूर मराठा समाजेर राजकीय ताकतेर जर बरोबरी आपण करा के तो आपण खूप कमी पडाचा. ही वास्तविकता छ, आपण स्वीकारणो लागे. पण बंजारा समाजेरो स्वतःरो राजकीय बळ काई छ ई आपण वळखणो गरजेर छ. बंजारा समाज महाराष्ट्रेमाई जरी आवडी राजकीय ताकद कोनी निर्माण करतो, एक सरकार बदल सकिय, पण निश्चितच भारत देशेर सरकार बदलेर ताकद बंजारा समाज रकाडच. बंजारा समाज संपूर्ण देशेमाई 20 कोटी ऊपर छ. ही वास्तविकता छ. आणि 20 कोटी संख्या जर एक जाग आवगी तो ही देशेर सरकार बदल सकच, अतरी ताकद बंजारा समाज रकाडच. आणि आपणे समाजेरो जे मोटो ताकद काई छ, जेन आपण पॉझिटिव्ह बळ किया, ऊ छ पोहरादेवी. संपूर्ण भारतेर बंजारा समाजेर श्रद्धास्थान ई पोहरादेवी छ. अब पोहरादेवी ई श्रद्धास्थान जना विय आणि ये पोहरादेवीन प्रत्येक सरकार, देशेरो पंतप्रधान, ये राज्यरो मुख्यमंत्री जर ओर दखल लेतो विय, ओर विकासे सारू हजारो कोटी रुपया जर देतो विय, तो कधीतरी ई भाजपार सरकार, ई हिंदुत्ववादी सवतान केवाळ सरकार, हिंदू राष्ट्र निर्माण कराचा केवाळ सरकार, जे बंजारा समाज सिंधू संस्कृतीती आय छ, जे बंजारा समाज सिंधू संस्कृती म्हणजेच हिंदू संस्कृतीरो रक्षक छ, ऊ बंजारा समाज ये देशेरो देश रक्षामाई, धर्म रक्षामाई नेहमी अग्रेसर रोच. स्वतंत्र लढाई रेद 80 साल क्रिमिनल ट्राईब ऍक्टेम ई समाज देशे सारू रो. आणि ये समाजेन आपणे न्याय हक्केर जर ही हिंदुत्ववादी केवाळ सरकार दखल कोनी लेती विय, तो निश्चितपणेती भारतभरेर बंजारा समाजेन विचार करेर गरज पड जाय. आणि जना ई विचार करिय तो ई सरकार वो एके दनेम बदल सकच, ई सरकार बी जाणच. कारण मार तमेन सेन विनंती छ का आपण अति उत्साहीपणाती मोर्चा, उपोषण, जनआंदोलन ई गरजेर छ, करणो बी स्वयंस्फूर्तीती वेणो, राजकीय चेतना निर्माण वेणो आणि आपण मागणी न्यायिक छ, ई आपण जताणू वाटेनी, ओर स्वाई आपण कोणसी मागणी किंवा आपण न्याय मळतो री. म येर स्वागत करू छू, जे पद्धतीती आज समाज स्वयंस्फूर्तीती पेटगो छ.
आपणे न्याय हक्केर मागणी सारू. तो ओमाई निश्चितपणे आपणेन डिप्लोमॅटिक पद्धतीती अब ये जन आंदोलन दिशा ठरावणो कधीतरी गरजेर मन वाटरोच. अब प्रत्येक स्तरेती वेगळ वेगळ भूमिका आरीच क आपणेन बी जरांगे पटल्या सरीको एखादा नेतृत्व तयार करणो लाग्य आणि ओर माध्यमेती जन आंदोलन करणो लाग्य. मित्रो, एक वात समजणो गरजेर छ की जरांगे पाटीलेरो समाज राजकीय दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या खूप प्रगल्भ र आणि छ. जवळजवळ आज 150 आमदार छ, 100 मंत्री उंदर र, माजी मुख्यमंत्री उंदूर र, मुख्यमंत्री उंदूर र, एकनाथ शिंदे उंदुरो पूर्णपणे बाजू लेन पकडन र. अप्रत्यक्षपणे प्रत्येक पक्षेरो मराठा समाजेरो नेता ई जरांगे पाटीलेर ताकतेती उभो होतो. कारण जर एक 56 किलोरो जरांगे पाटील ये सरकारेन मुख्यमंत्रीन आपणे आंगळीप नचारोच, येर लार कवडी मोठ राजकीय ताकद विय, ई आपणेन समजन लेणो गरजेर छ. जरांगे पाटील उभो करेन आया, तो समाजेमाई खरोच जरांगे पाटील निर्माण करेर ताकद छ काई, येर भी कधीतरी चिंतन वेणो गरजेर छ. खरोच आपणे समाजेमाई अतरा अधिकारी, अतरा आपणे समाजेर मोठे मोठे व्यापारी, राजकीय नेता, अतरा प्रगल्भ आणि अतरा ताकदवर छ काई एखादी नेतृत्व उभो करतानी ओर माध्यमेती ये सरकारेन झुका सकिय? तो कधीतरी मन आणू व्यक्तिगत वाटच का आपण एमाई निश्चितपणे कमी पडाचा. परंतु आज आपणो राजकीय बळ काई छ, आपणो स्वतःर आपणे कन ताकद काई छ, ई वळखणो कधीतरी गरजेर छ. देखो, म पहिलेच के दिनो, म कुणसे विचारधाराती आई छू. मार बाप कम्युनिस्ट पक्षेरो र, म काँग्रेस पक्षेरो राष्ट्रीय प्रवक्ता छू, तो म सेक्युलर विचारेर छू, ई तमेन सेन मन केर गरज छेई. तरी बी म मार समाजेरो एक घटक छू आणि मार समाजेर आज तळेगाळेरो मनक्या, जे गिटी कामगार छ, वीट भट्टी कामगार छ, मच्छीमार कामगार छ, ऊसतोड कामगार छ, आज गरिबीमाई अतरा शेतमजूर छ, अल्पभूधारक शेतकरी छ, ई समाज कधीतरी आपणे न्याय हक्के सारू पेटन उठगोच, ओर भविष्य बालबच्चा सारू पेटन उठगोच, तो ई आंदोलन कधीतरी भटकणो न, ई मार एक कळकळीर एक म एक स्वतःन जना अभ्यासक कूचू, कोई वातेर म जना ई लेरो छू, जबाबदारी लुचू, तो मन ई व्यक्तिगत वाटच क मार समाजेर ई आंदोलन भटकणो न आणि योग्य दिशाम जाणो आणि येन निर्णय लेणो, निर्णय मळणो आणि सरकारेन न्याय देण आपण भाग पाडणो. का आवडी मोठ ताकद, आवडी मोठ राजकीय चेतना समाजेम वापस निर्माण वेवाळ छे. तो खूप संयमेती आपणे सरीक जे स्वतःन आपण बुद्धिजीवी काचा, ये पर्या चिंतन मनन करणो गरजेच. आज म देखरो छू क काही राजकीय नेता प्रत्येक मनक्या आज पेटन उठगोच, प्रत्येकेन वाटरोच क समाज आज पेटगोच बा, तो येन दिशा देणो, येन नेतृत्व करणो, बिलकुल सेन वाटेन बी चावच आणि एमाई काही चुकीर बी छेई। परंतु कधीतरी साधक बाधक चर्चा वेणो। आज अतरा मोर्चा काढेर बाद बी जर आपण शासन दखल कोनी लेती विय आणि आपण स्वयंघोषित पद्धतीती जर केरे विया का हम आजी 17 तारीखेन मुंबई माई मोर्चा काढिया, एक तो एक मिनार कालावधी माई आपण 30 ते 35 मोर्चा काढ लिदे छा, प्रत्येक जिल्हाम उपोषण कर दिने छा, लोकशाहीर जतराई अस्त्र छ, वो अस्त्रेरो आधे अस्त्र आपण वापर लिदे छा। तो येर बाद आपणेन ही लढाई जर दीर्घकाळ आपणेन न्याय हक्क मळान लेर विय, ST आरक्षण आपणेन जर मळान लेर विय, तो ही लढाई दीर्घकाळ चलावणो लागी, जताणू मळेनी। तो आज ये राज्यमाई आणि केंद्रेमाई सरकार हिंदुत्ववादी विचारेर छ आणि हिंदू आणि सिंधू संस्कृतीरो जे रक्षक छ, वो समाजेर जे शक्तिस्थान छ, शक्तिपीठ छ, वो पोहरादेवी छ। तो मार तमेन देखो, म काही धर्मेरो प्रचारक छी किंवा धर्म ही संकल्पना, मार व्यक्तिगत जरी काही विचारधारा विय, तरी प्रत्येक एक समाजेमाई आपण घटक केन हिंदू करन जना जन्मे छा, जना आपणेन धर्म ही लागूच वच। तो प्रत्येकेरो श्रद्धास्थान ही पोहरादेवी छ। आणि पोहरादेवीर पाची महंत आदरणीय धर्मगुरु बाबूसिंग महाराज इंदून समाजेर वडीती आपणे सरी काही स्वतःन बुद्धिजीवी केवाळ, ये जनआंदोलनेन आपणेन एक दिशा देर छ बा, ये जनआंदोलनेन देखो, 1857 लढाई भारत का हारो? काही योग्य नेतृत्व कोनी वेतो, कधीतरी ओन प्लॅनिंग कोनी वेती, स्ट्रॅटेजी कोनी वेती, कारण नाही तो 1857 मध्ये देश स्वातंत्र्य वेजारो तो। 3 लाख इंग्रज, ओमाईती तो 2 लाख खतम करनाके ते आपण, तरी आपण वो लढाई हारगे, कारण की योग्य नेतृत्व कोनी र। वशेच पद्धतीरो बंजारा समाज आज आवडा मोठ्या संख्येमाई, आज जवळजवळ 25 लाख लोक रस्ता उतरगे बंजारा समाज, तरी आपणेन योग्य दखल ही राज्य सरकार लेरो कोनी छ। तो येर सारू आपणेन स्टॅटिस्टिकली, डिप्लोमॅटिकली आपणेन काही करेन चाय, तो पोहरादेवीन वापर करेन चाय। पोहरादेवीर वापर भारतीय जनता पार्टी राजकारणे सारू वेळोवेळी करती आई छ। तो ई बंजारा समाज जेरो श्रद्धास्थान पोहरादेवी छ, ऊ येरो वापर का न करणो बा? एमाई काही चूक छ? काही लोकूर नाराजी छ क बा तम पोहरादेवीन का महत्व देरे छो? अरे, ये पोहरादेवीरो ऐतिहासिक महत्व छ। देशभरेर 20 कोटी बंजारा समाज ये पोहरादेवीन मानच। म आरक्षणेर जर आपणेन इतिहास क्यूं, तो राष्ट्रसंत रामराव महाराज 40 साल आरक्षणेर लढाई लढो छ।
म विद्यार्थी दशेती उंदूर सोबत जुडन रू, वो जंतर मंतरे दिल्लीमा आंदोलन करमेलेच, वो आझाद मैदानेम 10-10, 11-11 दन उपोषण करमेलेच। वो वेळेस समाज अतरा जागृत कोनी र, पण आज योगायोगेती जागृत वेगोच। तो कधीतरी उंदून पोहरादेवीन आरक्षणेर लढाईर एक ऐतिहासिक संदर्भ बी छ संत रामराव महाराजेर माध्यमेती। देखो, आपणेन साखळी पद्धतीती ई आंदोलन आंग ले जावं लागे। आज सरकारेन आपण मंत्री, आपण राज्यमंत्री, आपण आमदार, विधान परिषद सदस्य, ये आपणे आपणे पद्धतीती ताकद लगारेच, ये मागणी शासनेकन पुचाच रेच। परंतु ईच जर महंतेर माध्यमेती ये पाच जे आपण शक्तिस्थान छ, पाच महंत आज जना आपण बणा मेलेच उंदून, उंदूर माध्यमेती जर शासने मुंड्यांग योग्य प्रस्ताव जर गो, आपण मागणी काई छ जर पूछी आणि वोर बाद शासन काई भूमिका लेवाळ छ, येर उपरे जर आपण अंदाजो आये तो आंगेरो आपणेन जन आंदोलनेर दिशा ठरातू आये आणि समाजेन ई आंदोलनेर लढाई कुल जिंकतू आये, येर उपरे आपणेन कधीतरी कसोशीती प्रयत्न करणू लागे। अब येर सारू म सेन विनंती करू छू, म खास करन विनंती करू छू, माजी खासदार, समाजेरो सेती ज्येष्ठ नेता हरिभाऊ राठोड साहेब, जे खऱ्या अर्थाने चळवळीरो एक जनक किया, पूर्ण जीवन चळवळीमाई ऊ घाल दिनोच। उंदून मार कळकळीर विनंती छ क तम नेताच छो समाजेर आणि तमार काम छ समाजेन दिशा देणो। आज आपणेन घाई गडबड करन 17 तारीखेन आपण जर मुंबईमाई मोर्चा काढलिया, लाखेर संख्याम बी आव जाय, जे काही आरेच आज समाज स्वयंस्फूर्तीती आरोच, आपण कोई लारे कोनी उंदून। समाजच जागृत वेन पेटगोच आणि समाज कती आयन तयार छ। आज परभाती कोई आव्हान जर कर दिनो तो समाज पूच जारोच, अतरा जागृत। तो तम येर साधक बाधक विचार करो आणि पोहरादेवी एक आपण शक्तिस्थान बनावा। प्रत्येक समाजेरो, प्रत्येक पक्षेरो, प्रत्येक संघटनार जे काही कार्यकर्ता छ, आज वोन म कळकळीर विनंती करू छू का आपण पोहरादेवीन, मन वाटायचं, मन बी आज फोन आये तो 15 आणि 16 तारीखेन वो चिंतन बैठक रकाडायचं, तो आपण ये चिंतन बैठकेन जावा आणि चिंतन बैठकेर माईती आपण खरोच चिंतन करा आणि समाज जे लाखेर संख्येती आज रस्ता उतररोच, पेटन उठगोच, ये न्याय कुकाई मळान देतो आहे, ये आपण सेर जबाबदारी छ दोस्तो। का जबाबदारी छ? आपण जना स्वतः नेता काचा, समाजेर आपण सेती मोठे कर्ता हर्ता काचा, तो आपण ही दायित्व छ की जे समाज आज अतरा ताकदीती पेटन उठगोच, वो समाजेन आपणेन न्याय मळान देस। तो न्याय मळान दे सारू आपण काही कमीपणा पोहरादेवीन आपण दर्शनेन जावाचा, बकरा खायन जावाचा, तो आपण समाजेर लाखो लोकूर समाजेर मागणी सारू, म्हणून न्याय मळान दे सारू पोहरादेवीन जा सकानी काही? तो कधीतरी आपण इगो दूर करणो आणि वेगळे वेगळे फूट पाडेर आणि वेगळे वेगळे मोर्चा काढेर, ये मन वाटेनी काही काढा, से मळन काढा, तम होतान व्यक्त हो, तमार काही भूमिका बी तो मांडो, आपण उपरे साधक बाधक चर्चा करा आणि वो चर्चा माईती एक पुढे आंगेर दिशा ठरावा आणि ई मागणी सही पद्धतीती ये माई पॉझिटिव्हली डिलिव्हर वेणो सरकारे कनती, वसो आपणो काहीतरी आपणेन कृतिशील ॲक्टिव्हिटी करणो, असो मार तमेन सेन ये व्हिडिओर माध्यमेती निवेदन छ। जय सेवालाल, <clears throat> जय वसंत।